सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील आठवड्यात नाशिकच्या देवळा पोलिसांनी welcome हॉटेलवर छापा टाकून कारवाई केली. पोलिसांनी केलेल्या या कारवाईतून धक्कादायक बाब समोर आली आहे. पोलिसांना येथे कुंटणखाना सुरू असल्याची माहिती मिळालेली, त्या आधारावर ही कारवाई करण्यात आली. देवळा पोलिसांनी welcome हॉटेलवर छापा टाकून कुंटणखाना उद्ध्वस्त केला. Welcome हॉटेलमध्ये ज्या महिलांना पकडण्यात आलं त्या पीडित महिला बांगलादेशी निघालेल्या आहेत. या बांगलादेशी महिलांकडे Mumbai आणि पुण्याचं आधार कार्ड आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. Welcome हॉटेलचा मालक शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी निघालाय. या प्रकरणात संशयित आरोपी सुनील आहेर उर्फ गोटू आबा फरार आहे. दीपक ठाकरे हॉटेल मॅनेजर देवळा पोलिसांच्या ताब्यात आहे. देवळा पोलिसांकडून आज आणखीन दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हॉटेल मालक आणि मॅनेजर यांच्यासह दोनही बांगलादेशी महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. देवळा पोलिसांच्या कारवाईत मोठं बांगलादेशी रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आता तयार झाली आहे. अटकेत असलेल्या महिलांना सोमवारी कळवण न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. त्यांनी अवैध घुसखोरीच्या मार्गाने भारताच्या हद्दीत प्रवेश केल्याचं समोर आलंय. त्यांच्याजवळ पोलिसांना कुठलीही वैध प्रवासी कागदपत्र आढळून आलेली नाहीत. हॉटेल मॅनेजर दीपक ठाकरेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. विकी गवळी, nashik news, Deola.